समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
जोपर्यंत आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत त्यांना सांभाळा. डोंगराच्या पलीकडे गेलेला सूर्य पुन्हा दिसेल, पण मातीत गेलेली आई पुन्हा कधीच दिसणार नाही. घरातून आई निघून गेली की समजायचं प्रेमाचा समुद्र चाटला. एक वेळ पंढरपूरला जाऊ नका, पण आई वडिलांची सेवा करा. आई ही आईच असते, नसते सांभाळणारी ताई. असल्यावर कळत नाही आणि नसल्यावर मिळत नाही, तीच असते आई. तेव्हा आई वडिलांना सांभाळा, असं मत कडेगाव विहापूर येथील ज्ञानमंत्र वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि जी टी व्ही फेम सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण गणेश महाराज डांगे यांनी व्यक्त केलं आहे. भुरकवडी तालुका खटाव येथील माजी सैनिक सुरेश बापूराव कदम यांच्या पत्नी आणि माजी सरपंच प्रवीण सुरेश कदम यांच्या मातोश्री कैलासवासी सौ रंजना सुरेश कदम यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माण खटावचे आमदार जयकुमार गोरे, सातारा सांगली विधान परिषदेचे माजी आमदार प्रभाकर घारगे, सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिलभाऊ देसाई, जनसेवा प्रतिष्ठान अध्यक्ष राहुल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव कुदळे, वडूज बाजार समितीचे संचालक सुनील फडतरे, माण विधानसभा संघाचे अध्यक्ष सोमनाथ भोसले, निवृत्त महिला अधिकारी सुनंदा कदम, सरपंच ललिता कदम, माजी सरपंच शिवाजीराव कदम, बिजवाडी सोसायटीचे चेअरमन प्रज्योत भोसले आदींची प्रमुख उपस्थिती होती. कीर्तनास ज्ञानमंत्र वारकरी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांची साथ लाभली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरदराव कदम यांनी केले. आभार रिद्धेश कदम यांनी मानले. कार्यक्रमास हनुमंत भोसले, बबन जाधव, संदीप चव्हाण, संभाजी जाधव, कैलासराव जाधव, विजयदत्त कदम, अविनाश कदम, छगन कदम, दिलीप कदम, असलम मुल्ला, आनंदराव देशमुख, नारायण कदम, दशरथ कदम, पोपट गुंजवटे, उज्ज्वला जाधव, सुवर्णा जाधव, अर्चना चव्हाण, सुनीता कदम, प्रेम कदम, यश कदम आणि सर्व कदम परिवार, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जीवनामध्ये आई गेलेल्याचं दुःख सगळ्यात मोठं आहे. माझी भाषा नाही, तुझी किती माणूस श्रीमंत असावा. या जगात श्रीमंतीची व्याख्या सांगून जातो. बुरकवडीकर मंडळी आलात कीर्तनाला, ऐकून जा. या जगात श्रीमंत म्हणायचं कोणाला? मी सांगेन गड्या, आपल्याला माहिती आहे पैसे कमवले की माणसं आपल्याला श्रीमंत म्हणतील. अजिबात नाही. वेड्यात तुम्ही. या बाजारात पैसेवाल्याला कोणी श्रीमंत नाही म्हणत. महाराज, एखादा बंगला मोठा बांधला तर माणसं श्रीमंत म्हणतील? अजिबात नाही. वेड्यात आपण. बंगला बांधून या जगात श्रीमंत होता येत नाही. जर नुसते बंगल्याने घरं बांधून जर श्रीमंत झालो असतो तर सप्तकोटी घरे शुद्ध कांचनाची होती, अख्खी लंका सोन्याची होती.
बावीस मन ज्याच्या चौकटीला सोनं होतं, चौकट चौकट बावीस मनाची होती. आणि असं सप्तकोटी घर, जी फ्रंटची चौकट आहे ना त्या चौकटीला बावीस मन सोनं होतं. असा श्रीमंत रावण होता का? नाही. पैशाच्या गादीवर झोपलं म्हणजे माणसं श्रीमंत म्हणतील का? अजिबात नाही. एखादा म्हणेल करोड रुपयाच्या गाडीतनं फिरलो म्हणजे माणसं मला श्रीमंत म्हणतील. नाही गड्या, या जगात गाडीवाल्याला सुद्धा श्रीमंत कोणी म्हणत नाही. महाराज मग श्रीमंत म्हणायचं कोणाला? कानाला हिसका देऊन मरेपर्यंत वाक्य लक्षात राहू द्या. ऐका ऐका, ज्याच्या बी घरात राहायला घर नसू दे, खायला भाकरी नसू दे, पण मायेनं प्रेमानं तोंडावरनं फिरवायला हात ज्याच्या घरात आई जिवंत आहे ना त्याच्यासारखा आबाळाच्या खाली दुसरा कोणी श्रीमंत नाही. माझी भाषा नाही गड्या. दिवाळीच्या सणाला नामदेवराय देवळात गेलेत. आपण सगळे आलात. त्यांच्या पश्चात त्यांचा परिवार आहे, त्यांचे सुविध पती सुरेश बाबुराव कदम त्यांचे चिरंजीव आहेत. बघा, देशाची सेवा केली त्यांच्या पतीने. चिरंजीव सुद्धा आता माजी सरपंच आहेत प्रवीण दादा. सगळी पदं जगातली मिळतील, पण आई नावाचं अस्तित्व एकदा जीवनातनं गेलं ना पुन्हा कधी मिळत नाही. ज्यांच्या ज्यांच्या जीवनात आई आहे त्यांनी जपा गड्या. आज मी तुम्हाला देवाची सेवा करा म्हणून सांगायला आलो नव्हतो आणि आज सांगणार पण नाही, पण आलेल्या बऱ्याच जणांना सांगून जाईन. आई वडिलाशी बोलत नसाल तर बोलायला शिका गड्या. ज्यांच्या जीवनात आई वडील आहेत त्यांनी जीवन, ज्यांच्या जीवनात आई वडील नसतील त्यांनी हा दिवस ध्यानात ठेवा. आणि या दिवशी ज्या ज्या दिवशी आपली आई गेली, ज्या दिवशी आपला बाप गेला, त्या तिथ्या साजऱ्या करा. ती सुद्धा तीत आपल्या आई वडिलाला मोक्ष देऊ शकते. म्हणून जाता जाता छोटासा निरोप दिला. प्रवीण दादांनी आल्या आल्या भेट झाली. फार गोड परिवार आहे. बघा, त्यांनी सांगितलं महाराज आमच्या आईच्या आजच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्ताने पन्नास वर्षाचा आजचा लग्नाचा दिवस त्यांचा आला. काय नियतीचा डाव आहे घड्या. आज पन्नास वर्ष झाली आमच्या आई वडिलांच्या या लग्नाचा आजचा तो वाढदिवस आहे, अॅनिव्हर्सरी आहे गड्या. हा देवाचा डाव आहे. बघा, त्याने असे डाव खेळलेत ना, तो खतरनाक डावाडी आहे. त्याच्या डावातनं आतापर्यंत कुणाला सुटता नाही आलं. कीर्तनकार असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे, जीवनामध्ये म्हणतात कडे आई गेल्यानंतर आपल्या बापाकडे लक्ष देत देत आपल्या बहिणींकडे लक्ष द्या. आईची माया आपल्या बहिणीच्या मायेमध्ये पाहत राहा. बऱ्यापैकी काळाच्या पडद्याआड बरेच गडे आता बहिणींशी आई बापाच्या माघारी माहेर तुटत जात.
बघा बघा, कीर्तनाला आलेल्या प्रत्येक माणसाला सांगून जातो, नाती जपा, आपल्या बहिणीचं बी नातं जपायला शिका. जीवनामध्ये सगळ्यात पवित्र नातं आहे बहिणीचं. परवा एक भाऊ मला म्हणला, महाराज.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, भुरकवडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.